सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्य शासनाने नगर परिषद, नगरपंचायत आणि औद्योगिक नगरी क्षेत्रातील मालमत्ता करावरील शास्ती अंशतः किंवा पूर्णतः माफ करण्याच्या उद्देशाने अभय योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत थकीत करदात्यांना थकबाकी कर शास्ती व व्याजाविना भरण्याची संधी देण्यात आली आहे. या योजनेत चौदा नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून मूर्तिजापूरकरांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगराध्यक्ष सुनील पवार यांच्या वतीने करण्यात आले आहे. सर्व थकीत मालमत्ता धारकांना चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करून शास्ती रक्कम वगळून थकबाकी कराचा भरणा करावा, असेही यावेळी सुनील पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी सुनील महादेवराव पवार. शास्ती व्याज हा नगर परिषद मालमत्ता करावर थकीत करावर आकारण्यात आलेला होता, परंतु महाराष्ट्र नगर नियम अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत हा अधिकार फक्त आयुक्त महापालिका यांना प्रदान करण्यात आला होता. परंतु पंधरा तीन दोन हजार चोवीसला या अधिनियमाअंतर्गत मूर्तिजापूर नगर परिषदेच्या मार्फत आम्ही महाराष्ट्र नगर परिषदांना हा अधिनियम लागू व्हावा व सोबतच अभय योजना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू व्हावी असे आम्हाला तत्कालीन मुख्याधिकारी श्री लोकरे साहेब यांना निवेदन सादर करतेवेळी आम्हाला तिथे माहिती मिळाली. तसेच तत्कालीन सह आयुक्त श्री विजय लोकरे साहेब हे त्यावेळेस अकोला येथे असताना त्यांनी आमच्या पत्राची अतिशय चाणक्यानं दखल घेतली व सोबतच त्यांनी पत्रव्यवहार करताना त्यांनी जे एक त्यांची प्रशासकीय स्तरावरची जी एक गुडविल असते, एक चांगलं सालोख्य संबंध असतात, त्या निमित्ताने त्यांनी आम्हाला सुद्धा पत्रव्यवहार केला आणि महाराष्ट्र सरकार मंत्रालय यांना सुद्धा त्यांनी पत्रव्यवहार करून या विषयाला अवगत केले की हा नियम फक्त महापालिकेपुरताच मर्यादित असून हा नगरपालिका, नगरपंचायत यांना सुद्धा लागू व्हावा. त्यानंतर लगेच चार ते पाच महिन्याचा अवधी हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेला व तसेच नगर विकास विभाग वीस एक दोन हजार पंचवीसला या पत्राची दखल घेत यांनी शासन पत्र तयार करून कॅबिनेट गठीत झाल्याबरोबरच पंधरा तीन दोन हजार पंचवीसला या अध्यादेशाला कॅबिनेटमध्ये मान्यता देऊन तीस चार दोन हजार पंचवीसला याची मान्यता प्राप्त केली. या पत्राला नगरपालिका मुख्याधिकारी यांना अधिकार प्राप्त झाले असून ते संपूर्ण अधिकार मुख्याधिकारी हे त्यांच्या स्तरावर तिथं अधिकार घेऊ शकतात, त्यांचा अधिकार ते लावू शकतात का तिथे हा अभय योजना ही शास्ती व्याजाची लावायची की नाही लावायची म्हणून. यामध्येच मागील ऑक्टोबर पाचमध्ये ज्या प्रकारे या अभय योजनेला मूर्तिजापूर नगर परिषदेने लावले, परंतु बऱ्याचशा लोकांना या विषयाची माहिती नसताना ती वीस तारीख कधी निघून गेली हे लोकांना कळलेच नाही. त्यामध्ये मतदार नोंदणी यादी आणि निवडणुकीचा जो आता कार्यक्रम जाहीर झाला त्यामध्ये बरेचसा कर्मचारी वर्ग हा मतदार हरकतीवर मूर्तिजापूर शहरामध्ये कार्याला लागलेला होता. त्या कारणाने बरेचसे लोक हे नगरपालिकेला येऊन परत गेले व सोबतच मुख्याधिकारी साहेबांना दिवाळी झाल्या झाल्यास आम्ही जसं या पत्र एक चोवीस दहा दोन हजार पंचवीसला आम्ही दिले आणि त्या अंतर्गत श्री राहुल कंकाडे साहेब मुख्याधिकारी व प्रशासन अधिकारी मूर्तिजापूर यांनी त्या पत्राची दखल घेत आता एक तारखेपासून हा पुन्हा याची मुदतवाढ करून हा पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत शास्ती व्याजाची भरणा जे मालमत्ता करावर जो शास्ती व्याज लागतो याला आपण भरू शकतो हे त्यांनी पत्र जाहीर केलेले आहे. तसेच त्यांनी वृत्तपत्रामध्ये सुद्धा याची माहिती आजपासून दिलेली आहे. मी सुनील महादेवराव पवार मूर्तिजापुरातील संपूर्ण नगरवासियांना या माध्यमातून आवाहन करतो की ज्या कोणी कर मालकांचे मालमत्ता कर धारकांचे थकीत कर असेल त्यांनी आपला कर भरावा व शास्ती व्याजाची जी अभय योजना जी सुरू झालेली आहे त्या अभय योजनेचा मूर्तिजापूरकरांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.